भगवंताने आणि उद्धवजींचा जो संवाद आहे त्याला उद्धव गीता म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये मग अवधूत उपाख्यान त्या ठिकाणी आलेलं आहे. कशा पद्धतीने अवधूताने चोवीस गुरु केले आणि कोणाकडून काय काय गुण घेतला अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं वर्णन आलं, पुढे सत्संगाचा महिमा आला आणि भक्तीचं वर भक्तियोगाचं महात्म्याचं आलं. कारण जीवनामध्ये भक्तीसारखं महात्म्य दुसरं कोणत्याही साधनेचं नाही, त्याचं महात्म्य आलं.
नाही.
आणि जीवनामध्ये जेवढा सत्संग आपल्याला करता येईल तेवढा सत्संग आपण करावा. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण वर्णन आलं. वर्णन आल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक दिवस हे जे सगळे होते यदुकुलाचा संहार त्या ठिकाणी होत होता. आणि यदुकुलाचा संहार एक दिवस हे सगळे तिथं जे ते उमललेलं होतं ते काटेरी वृक्ष, हे सगळेजण यादव जे होते ते उन्मत्त झाले होते आता. आणि उन्मत्त झालेले यादव त्यांनी एक दिवस सुरापान केले आणि एकमेकात काही थोडा वाद झाला आणि वाद झाल्याच्या नंतर त्यांनी तिथलंच ते गवत उपटलं आणि ते एकमेकाला मारून स्वतःचा संहार करून घ्यायला लागले. आणि प्रभू परमात्मा शुकदेवजी महाराज राजाला सांगतायत, प्रभास क्षेत्रावर प्रभू परमात्मा अत्यंत अर्धोन्मिलित डोळे करून त्या परमानंदामध्ये अत्यंत सुंदर असं ध्यान करतायत. आणि सगळेजण सगळे इंद्रादिक जे देव होते देव देवाला म्हणाले, देवाचं तेव्हा किती वय होतं तर म्हणाले एकशे सव्वीस वर्षाचं वय देवाचं होतं. किती? एकशे सव्वीस वर्षाचं. पण एकशे सव्वीस वर्षामध्ये देवाचा एकही केस पांढरा झालेला नव्हता.
नाही.
तो दिव्यच देह, त्याचा विचार केलाय आपण. आणि देव असे शांत, कारण ही सगळी लीला देवानं घडवून आणली. यदुवंशांना शाप मिळणं काय, त्यांनी एकमेकांना मारणं काय, हे सगळं लीलाच आहे. कारण त्याच्याशिवाय देवाला परमधामाला कसं जाता येईल. आणि म्हणून देव तिथं अश्वत्थाच्या वृक्षाखाली पहुडले, डोळे अर्धोन्मिलित झालेले. आणि ते जे कड माशानं गिळलेलं होतं ते कड त्या एका व्याधाला सापडलं. त्या व्याधानं त्याचा तीक्ष्ण बाण केला आणि बाण केल्याच्या नंतर त्या प्रभास क्षेत्रामध्ये शिकार करण्याकरता तो व्याध आला. व्याध आल्याच्या नंतर एका झाडावर बसला, त्यानं बाण लावला. बाण लावल्याच्या नंतर देवाचं चरणकमल त्यानं पाहिलं आणि ते इतकं सुंदर होतं की त्याला लांबून असं वाटलं, लाल तोंड त्याला दिसलं, लाल पाय होते देवाचे, त्याला वाटलं हरणीचं मुख आहे, तोंड आहे. आणि म्हणून हरण समजून त्यानं त्या व्याधानं बाण सोडला आणि बाण सोडल्याबरोबर तो देवाच्या पायाला जाऊन लागला आणि लागल्याबरोबर देवाच्या पायातनं रक्तस्राव व्हायला लागला. त्याला वाटलं आता हरिण पडलं, म्हणून तो व्याध पळत आला. आणि पळत आल्याच्या नंतर देवाचं चतुर्भुज स्वरूप पाहिलं आणि चतुर्भुज स्वरूप पाहिल्याच्या नंतर तो ढाय मोकलून रडायला लागला. काय पापी माणूस आहे म्हणे मी, देवाच्या पायाला बाण मारावा याच्यासारखं काय दुसरं पाप असो. खूप रडला. देवानं सांगितलं, अरे बाबा तुझी योजना मीच केली, हे सगळं घडवून आणायला ही लीला होती सगळी, तू काही काळजी करू नको, रडू नको बाबा, शोक करू नको. तू आता काय कर, इथं थांबूच नको, तुला विमान येईन म्हणे, विमानात बस, नीट निघ वरती. आणि तो वैकुंठामध्ये त्या व्याधाला पाठवलं, कारण त्याचंही भाग्य, कारण देवाच्यासाठी बाण तयार करणं, देवाला बाण मारणं, चतुर्भुज स्वरूपात दर्शन होणं हे काय साधं आहे का? तो योगीच असला पाहिजे. चांगल्या चांगल्याच दर्शन होत नाही देवाचं. आणि तो व्याध, त्या व्याधाला मुक्ती दिली. आणि दिल्याच्या नंतर हळूहळू हळू प्रभू परमात्मा त्या अश्वत्थ वृक्षाच्या ठिकाणी अदृश्य व्हायला लागले आणि अदृश्य देव झाले. भागवतात वर्णन आहे. आणि अदृश्य झाले आणि देव कुठे गेले तर भागवतामध्ये प्रविष्ट झाले. आणि भागवतात प्रविष्ट झाले, नाही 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 म्हणे देव तिथून निघाले आणि सर्वस्वाचा त्याग करून स्कंद पुराणामध्ये कथा अशी आहे की भक्त असलेला पुंडलिकराय, पुंडलिकराय माता पितांची सेवा करतोय आणि आई वडिलांची सेवा करणारे भक्त पुंडलिक, आणि त्या पुंडलिकाच्या भक्ती करता, सेवे करता आणि आपल्या सगळ्यांकरता ते सगळं राजवैभव सोडून प्रभू परमात्मा रुक्मिणी आई साहेबांच्या निमित्तानं रुक्मिणी आई साहेब रुसल्या, दिंडीरवनामध्ये आल्या. दिंडीरवनात आल्याच्या नंतर प्रभू परमात्मा त्यांचा मागोवा घेत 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 पंढरपूर तीर्थक्षेत्रावर प्रभू परमात्मा आले. आणि प्रभू परमात्मा आल्याच्या नंतर तिथं रुक्मिणीला दिलं सोडून, कारण भक्त भेटला ना, देव भक्ताच्या अधीन आहे, रुक्मिणीच्या अधीन देव नाही, भक्त भेटला.